हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज मुलांना मधल्या खाण्याच्या वेळेस एक आपण पदार्थ करूया, त्याचं नाव आहे मखाणा पॅटीस चाट. तर त्याच्यासाठी मी जे साहित्य घेतले, मी इथे हे दोन वाटे मखाणे, हे असे मखाणे बाजारात मिळतात, हे मी भाजून त्याची पावडर करून घेतलेली आहे. इथे मी एक वाटी पातळ पोहे भिजून घेतलेले आहेत, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, कांदा, टॅमॅटो, बटाटा, आलं लसूण पेस्ट, थोडंसं तिखट, नंतर इथे पुदिनाची हिरवी चटणी, चिंचगुळाची चटणी, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. आता सुरुवातीला आपण हा बटाटा आहे, हा बटाटा चांगला कुस्करून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपले हे भिजून घेतलेले पातळ पोहे, त्याच्यानंतर ही मखाण्याची पावडर, ही आलं लसूण पेस्ट, थोडंसं तिखट, थोडंसं मीठ, त्यानंतर हे कॉर्नफ्लॉवर, आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहोत. आणि आता हे छान आपण चांगलं एकजीव करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर. आता हे चांगलं आपण एकजीव करून घेऊया. आपलं आता हे छान एकत्र झालेलं आहे. आता या गोळ्याचे आपण छोटे छोटे पॅटीस करून घेऊया. थोडा तेलाचा हात लागला तर घेऊया आणि छोटे छोटे पॅटीस आपल्याला पाहिजे त्या साईजचे, लहान मोठे जसे पाहिजे तसे आपण हे करू शकतो.
आता पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे जे आपले पॅटीस आहेत हे आपण शालो फ्राय करून घेणार. एका साईडनी आपले झालेत, आता आपण याला पलटून घेऊया. दुसऱ्या साईडनी पण आपण त्याला चांगलं तांबूस रंगावर करून घेणार आहोत. आपले आता हे पॅटीस आपण काढून घेऊया. आता आपण हे पॅटीस सर्व करूया. याच्यामध्ये आता आपण ही आपली तिखट चटणी, जसं आपल्याला तिखट गोड आवडत असेल त्याप्रमाणे कमी जास्त घाला. नंतर गोड चटणी, त्याच्यानंतर टमॅटो, कांदा, आणि कोथिंबीर. आपलं मखाणा पॅटीस चाट तयार. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.